मराठा आरक्षणासाठी राज्य विधिमंडळाचं आज विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं. अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळ बैठक झाली. या मंत्रिमंडळ बैठकीत मराठा आरक्षणाबाबत मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला मंजुरी मिळाली. या मंजुरीनंतर विशेष अधिवेशनात मुख्यमंत्री शिंदे यांनी मराठा आरक्षण विधेयक पटलावर ठेवलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मांडलेल्या आरक्षण विधेयकाला सभागृहात एकमताने मंजुरी मिळाली. विधेयक विधानसभेत मंजूर झाल्याबद्दल शिवसेनेच्या वतीने आज दुपारी कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. शिंदे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी चौकात भगवे झेंडे हातात घेऊनच निर्णयाचं स्वागत केलं. परिसरात साखरपेढे वाटप करण्यात आलं. मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेला शब्द पाळून वचनपूर्ती केल्याचं म्हणत कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री शिंदे व फडणवीस यांचा विजय असो अशा घोषणा दिल्या. यावेळी जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, महानगर प्रमुख शिवाजी जाधव, शहर प्रमुख रणजित जाधव, किशोर घाडगे, मंगल साळुंखे, पूजा भोर, प्रसाद चव्हाण आदी शिवसेना पदाधिकारी, महिला शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA, kolhapur.